Maval Loksabha मतदारसंघाची ओळख सांगायची झाल्यास MAHARSHTRA च्या दोन विभागांना आपल्यात सामावून घेणारा लोकसभा मतदारसंघ अशी करता येईल. पश्चिम MAHARSHTRA तील पुण्यापासून ते कोकणातील रायगड जिल्ह्यापर्यंत या लोकसभा मतदारसंघाचा विस्तार. ग्रामीण, शहरी आणि आदिवासी भाग या सर्वांचा मिलाप म्हणजे मावळ लोकसभा मतदारसंघ. एरवी जास्त चर्चेत न राहणारा हा लोकसभा मतदारसंघ दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत अचानक चर्चेत आला. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून मावळचे विद्यमान खासदार श्रीरंग बारणे यांच्या विरोधात MAHARSHTRA चे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार यांनी निवडणूक लढवली होती. त्यामुळे या मतदारसंघाची चर्चा MAHARSHTRA च्या राजकारणात झाली. या निवडणुकीत पार्थ पवारांना पराभूत करून श्रीरंग बारणे यांनी मावळ लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा विजय मिळवला. यावेळी सुद्धा एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेने श्रीरंग बारणे यांना तिसऱ्यांदा उमेदवारी देऊन विजयाची हॅट्रिक करण्याची संधी दिली. त्यामुळेच आज आपण MAHAMTBच्या मिशन लोकसभा या मालिकेत मावळ लोकसभा मतदारसंघातून श्रीरंग बारणे विजयाची हॅट्रिक करणार का की महाविकास आघाडीचे उमेदवार त्यांना आव्हान देणार, या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे आलेख चाळके. मावळ लोकसभा मतदारसंघात कुणाची ताकद किती हे जाणून घेण्यासाठी आधी आपण मावळ लोकसभा मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेऊया. मावळ लोकसभा मतदारसंघात पुणे जिल्ह्यातील चिंचवड, पिंपरी आणि मावळ असे तीन विधानसभा मतदारसंघ येतात, तर रायगड जिल्ह्यातील पनवेल, कर्जत आणि उरण या तीन मतदारसंघांचा समावेश होतो. यातील पनवेल विधानसभा मतदारसंघातून प्रशांत ठाकूर, चिंचवड विधानसभा मतदारसंघातून अश्विनी जगताप हे दोन भाजपचे आमदार आहेत. त्यासोबतच भाजपला उरण विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष आमदार महेश बालदी यांचा सुद्धा पाठिंबा आहे. तर कर्जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे हे एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेचे आमदार आहेत. तसंच मावळ विधानसभा मतदारसंघात सुनील शेळके आणि पिंपरी विधानसभा मतदारसंघात अण्णा बनसोडे हे राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे आमदार आहेत. मावळ लोकसभा मतदारसंघातील सहा पैकी सहाही आमदार हे महायुतीचेच आहेत. या लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचा एकही आमदार नाही. मावळ लोकसभा मतदारसंघातील विधानसभांचा आढावा घेतल्यानंतर आपण मावळ लोकसभा मतदारसंघाचा इतिहास थोडक्यात जाणून घेऊया. दोन हजार नऊच्या मतदारसंघ पुनर्रचनेत रायगडमधील तीन आणि पुण्यातील तीन विधानसभा मतदारसंघांचा मिळून हा लोकसभा मतदारसंघ स्थापन करण्यात आला. अजित पवारांची चिंचवड आणि पिंपरीतील ताकद आणि शिवसेनेतील रायगड जिल्ह्यातील ताकद यामुळे या लोकसभा मतदारसंघात कायम शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस असाच सामना झाला. दोन हजार नऊच्या मावळ लोकसभा मतदारसंघातील पहिल्या निवडणुकीत शिवसेनेच्या गजानन बाबर यांनी राष्ट्रवादीच्या आझम पानसरे यांचा पराभव करत विजय मिळवला होता. यावेळी गजानन बाबर यांनी ऐंशी हजार मतांनी राष्ट्रवादीच्या उमेदवाराचा पराभव केला होता.
त्यानंतर दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेने श्रीरंग बारणे यांना उमेदवारी दिली. श्रीरंग बारणेंनी सुद्धा दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून दीड लाखांहून अधिक मतांनी विजय मिळवला होता. त्यानंतर दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत श्रीरंग बारणे यांच्या विरोधात पार्थ पवारांना उमेदवारी देण्यात आली होती. राष्ट्रवादी काँग्रेसने ही निवडणूक प्रतिष्ठेची करून देखील यावेळी श्रीरंग बारणेंनी आपल्या विजयाचे अंतर वाढवून तब्बल दोन लाख पंधरा हजार मतांनी विजय मिळवला. पण यावेळी मावळमधील लढत ही शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस न राहता शिवसेना विरुद्ध उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वातील उबाठा गट अशी झाली. राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीत सहभागी झाल्यामुळे यावेळी श्रीरंग बारणेंना अजित पवारांची साथ मिळणार आहे. तर महाविकास आघाडीच्या जागा वाटपात हा लोकसभा मतदारसंघ उबाठा गटाकडे गेलाय. उबाठा गटाकडे स्वतःच्या पक्षातील उमेदवार नसल्यामुळे अजित पवार गटातून आलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष संजोग वाघेरे यांना उबाठा गटाने उमेदवारी दिली आहे. पण अजित पवार यांच्या गटाकडून आयात केलेल्या उमेदवाराला उबाठा गटाचे कार्यकर्ते स्वीकारणार का, हा मोठा प्रश्न आहे. त्यातच पिंपरी चिंचवडमधील राष्ट्रवादीच्या बहुतांश पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी अजित पवार यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे शरद पवारांचीही या लोकसभा मतदारसंघात ताकद राहिलेली नाही. काँग्रेस तर या लोकसभा मतदारसंघात आधीपासूनच नव्हता. दुसरीकडे महायुतीतील तिन्ही पक्ष या मतदारसंघात आपली ताकद राखून आहे. या पक्षांची ताकद मतदारसंघातील स्थानिक स्वराज्य संस्थांपासून विधानसभेतील आमदारांपर्यंत दिसून येते. सोबतच श्रीरंग बारणे यांचं स्थानिक पातळीवरील काम, संसदेतील त्यांचा सहभाग यामुळे त्यांच्यासोबत मतदार जोडून आहेत. त्यामुळे श्रीरंग बारणे यांच्यासमोर महाविकास आघाडीचा उमेदवार किती तग धरणार हा सुद्धा मोठा प्रश्नच आहे. तुम्हाला काय वाटतं, विजयाची हॅट्रिक करण्यासाठी सज्ज असलेल्या श्रीरंग बारणेंना उबाठा गटाचे उमेदवार संजोग वाघेरे आव्हान देऊ शकतील का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MAHAMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.